पातूर तालुक्यातील आसोला हे गाव आलेगावपासून जवळचे गाव असून या गावातील शेकडो विद्यार्थी दररोज आलेगाव, अंबासी, पातूर येथील शाळेत शिक्षणासाठी ये जा करतात. एवढेच नाही तर या विद्यार्थ्यांना त्यांच्या गावापासून चार किलोमीटरचा प्रवास पायी चालून पार करावा लागतो. या चार किलोमीटरचाच रस्ता ओलांडून बस पकडावी लागते. तसेच या चार किलोमीटर लांबीच्या मार्गावर एक नाला असून पावसाळ्याभर या नाल्याचे नाल्याला लगेच पूर येतो. या मार्गावर असलेल्या नाल्यांवर कोणताच पूल बांधण्यात आलेला नाही. नाल्यात पूर आल्यावर शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांना नाल्यातील पाणी ओसरण्यासाठी तासनतास वाट पाहावी लागते. अनेक विद्यार्थ्यांनी हा नाला ओलांडण्याचा प्रयत्न करतात. सव्वीस सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजता आलेगाव परिसरात मुसळधार पाऊस पडल्याने आसोला गावात जाणाऱ्या रस्त्यावरील ह्या नाल्याला पूर आल्याने शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांना तासनतास घरी जाण्यासाठी थांबावे लागले. काही नागरिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांना नाल्यातील पुरातून सुखरूप बाहेर काढून त्यांना सुरक्षित घरी पोहोचवले. देशाला स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष झाली तरीही अनेक गावे आजही अनेक मूलभूत व भौतिक सुविधांपासून वंचित आहेत. याकडे संबंधित प्रशासन व लोकप्रतिनिधी विशेष लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर, हातरुण.